हॅलो फ्रेंड्स, तर आज काय स्पेशल स्वामी भक्ती या चॅनलवर मी तुमचं पुन्हा एकदा नव्याने स्वागत करते. तर आज आपण आपल्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत की अशी एक गोष्ट ज्यावरून आपल्याला समजेल की आपण देवाकडे काही जरी मागितले तरीही देव आपली झोळी कधीही रिकामी ठेवणार नाही. तर तशीच एक कथा आज आपण आपल्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. एक राजा होता, तो रोज मंदिरात जात असे. त्याच्याबरोबर त्याचे सुरक्षा रक्षकही असत. मंदिरात दर्शन घेऊन आल्यावर राजा काही क्षण मंदिराच्या पायरीवर बसत असे. त्यावेळेस त्या मंदिराच्या पायरीवर दोन्ही बाजूला भिकारी बसलेले असत. त्यातला एक भिकारी म्हणत, राजा तुला देवाने बरेच काही दिले आहे, तर तू त्यातले थोडेसे मला दे. त्याच वेळेस दुसरा भिकारी म्हणत, देवा तू राजाला बरेच काही दिले आहेस, तर तू मलाही थोडे दे. म्हणजेच एक भिकारी राजाकडे मागणे मागत असे तर दुसरा देवाकडे मागणे मागत असे. राजाकडे मागणे मागणारा भिकारी दुसऱ्या भिकाऱ्याला म्हणत, राजाच आपला देव आहे, तो असताना तू देवाकडे का मागतोस? देव काही देत नसतो, राजाच आपला पोशिंदा आहे, तोच आपल्याला देईल. त्यावर देवाकडे मागणे मागणारा भिकारी म्हणाला, राजा आपला पोशिंदा आहे हे खरे असले तरी सगळ्या सृष्टीचा पोशिंदा देव आहे, म्हणून काही मागायचे असेल तर मी देवाकडेच मागतो. भिकाऱ्याचे रोजचे मागणे ऐकून राजाने एकदा त्याला गुप्तदान करायचे ठरवले. एक मोठे पातेले भरून खीर पाठवली. ती मिळाल्यावर भिकारी आनंदून गेला. तो दुसऱ्या भिकाऱ्याला म्हणाला, बघ राजाकडे मागितल्याचा फायदा, त्याने माझे मागणे पूर्ण केले, नाहीतर तुझा देव तुझे ऐकतही नाही. असे म्हणत पहिला भिकारी पोटभर खीर खातो आणि आपले पोट भरल्यावर तो उरलेली खीर दुसऱ्या भिकाऱ्याला देत म्हणतो, तू पण थोडी खीर घे आणि राजाचे आभार मान. असे म्हणत खिरीचे पातेले दुसऱ्या भिकाऱ्याला देऊन टाकतो. उरलेले खीर प्यायल्यावर पातेल्याच्या तळाशी सुवर्णमुद्रा होत्या. ते पाहून भिकारी आनंदून गेला. त्याने लगेच देवाचे आभार मानले. त्याला खीर मिळाली आणि गुप्तधनही. राजा नेहमीप्रमाणे दुसऱ्या दिवशी मंदिरात आला. त्याला वाटले नेहमी आपल्याकडे भीक मागणारा भिकारी आज तेथे नसेल, त्याचे आयुष्य बदलून गेले असेल. पण तेथे जाऊन पाहतो तर झाले उलटच. राजाने त्या भिकाऱ्याला विचारले, तुला खीर खीर मिळाली नाही का? भिकारी म्हणाला, मिळाली. तुमचे आभार मानावे तेवढे थोडे. मी माझ्यातली उरलेली खीर दुसऱ्या भिकाऱ्यालाही दिली आणि सांगितले, देव आपले ऐकत नसला तरी आपला राजा आपले गाऱ्हाणे ऐकतो, तोच आपले भले करतो. त्याला राग आला की काय कुणास ठाऊक, तो आज आलाच नाही, गेला असेल देवाकडे मागायला. हे ऐकून राजा मनातल्या मनात हसला आणि म्हणाला, देवाकडे जो मागतो त्याला कसलीही उणीव भासत नाही आणि जो मानवाकडे मागतो तो कायम रिकामाच राहतो.
या कथेवरून एकच स्पष्ट होते की आपण कधीही देवाकडे आपण कोणतीही गोष्ट मागितली तर देव आपल्याला नक्कीच देतो. म्हणून कधीही देवाला काहीही जरी मागितले आणि देवाने जर का आपल्याला दिले नाही तर त्याच्यावर नाराज होऊ नका, कारण देव आज जरी नाही दिले तरी देव उद्या आपल्याला ते नक्कीच देईल. तर चला मित्रांनो, तुम्हाला हा माझा व्हिडिओ कसा वाटला, माझी कथा कशी वाटली ते कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. नवीन असाल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करला करा आणि जर काही कथा आवडली असेल तर नक्कीच लाईक करा, शेअर करा. चला तर मग अशाच नवनवीन व्हिडिओसोबत आपण पुन्हा उद्या भेटूया. तोपर्यंत बाय बाय.